हाय हॅलो नमस्कार, मी रुपाली chatpatit swadisht recipesमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता गणपतीचे आगमन होणार आहे आणि गणपतीचे आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. मोदक हे सर्वजणच तयार करतात, पण आज मी तुम्हाला गॅस न पेटवता एकदम झटपट असे मोदक तयार करून दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे मोदक बनवण्यासाठी इथे मी ओरिओ बिस्किट घेतले आहे, त्याचे चार पाकिट आहेत. असे बिस्किट बाजूला काढून घ्यायचे आहे आणि बिस्किटाची क्रीम आपल्याला वेगळी करून घ्यायची आहे. आता सर्व क्रीम मी बाजूला काढून घेते. बऱ्याच वेळा घाई गडबडीमध्ये गणपतीला काय प्रसाद करावा हे सुचत नाही, अशा वेळी तुम्ही हे झटपट मोदक तयार करू शकता. तर इथे मी सर्व बिस्किटाची क्रीम बाजूला काढून घेतली आहे. आता हे बिस्किट आपण तोडून घेऊया आणि याची मिक्सरला छान पूड तयार करून घेऊया. इथे मी हे मिक्सरला पूड तयार करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही chatpatit swadisht recipes या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल. तर इथे मी थोडे दूध घेतले आहे. आता या पूडमध्ये आपण थोडे थोडे दूध घालून घेऊया आणि याचा घट्टसर गोळा तयार करून घेऊया. एकदम जास्त गुण दूध घालायचे नाही, नाहीतर हे मिश्रण पातळ होऊ शकते. नंतर ना आपल्याला याचा मोदक वळता येणार नाही. हे पहा, एकदम घट्ट असे मी हे मिश्रण तयार करून घेतले आहे. आता इथे मी क्रीमही घेतली आहे, त्यामध्ये थोडे बदामाचे काप घालून घेतले आहेत आणि अगदी चमचाभर दूध घालून घेतले आहे आणि याचाही गोळा तयार करून घेतला आहे. क्रीमचा गोळा तयार करताना क्रीममध्ये साखरेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ती लगेचच सैल होते, त्यामुळे थोडे दूध घालायचे आहे. इथे मी प्लॅस्टिकचा मोदकचा साचा घेतला आहे आणि थोडेसे बिस्किटचे ते हे घालून छान प्रेस करून घेतला आहे. आता वरतून आपण क्रीम घालून घेऊया आणि हे बंद करून घेऊया. छान प्रेस करायचा आहे म्हणजे मोदकला असे क्रॅक पडणार नाहीत, एकसारखा मोदक तयार होईल. हे पहा, मस्त वरून सर्व साचा क्लीन करून घ्यायचा आहे आणि अलगद हाताने हा साचा उघडून घ्यायचा आहे. वाव, हे पहा, मस्त खूप छान असा मोदक तयार झाला आहे चॉकलेट फ्लेवरचा. अशाच प्रकारे सर्व मोदक मी तयार करून घेते. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी अशा प्रकारे सर्व मोदक तयार करून घेतले आहेत. एकदम सुंदर असे हे मोदक तयार झाले आहेत. आता इथे मी गुड्डे बिस्किटचेही मोदक तयार करून घेणार आहे. दोन पाकेट बिस्किटचे घेतले आहेत, याचाही आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे आणि मिक्सरला याची पूड तयार करून घ्यायची आहे. हेही मोदक पटकन तयार होतात. आता आपण यामध्ये थोडेसे दूध घालून घेऊया आणि याचा गोळा तयार करून घेऊया.
तुम्हीही यावर्षी असेच बिस्किटचे मोदक तयार करून गणपती बाप्पांना देऊ शकता. खूप छान आणि एकदम झटपट असे हे मोदक तयार होतात आणि हे मोदक तयार करायला जास्त वेळ लागत नाही, लहान मुलेही तयार करू शकतात. चला तर मग इथे मी हे साच्यामध्ये घालून घेतले आहे मोदकचे बॅटर आणि खूप छान असा हा मोदक तयार झाला आहे, एकदम सुंदर दिसत आहे आणि हे बिस्किटचे मोदक आहेत हेही ओळखू येणार नाहीत. हे पहा, अशा प्रकारे मी गुड्डे बिस्किटचेही मोदक तयार करून घेतले आहेत. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता हे मोदक मी सेट होण्यासाठी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवले होते, दहा ते पंधरा मिनटं. दहा ते पंधरा मिनटं झाले आहेत आणि मोदक छान सेट झाले आहेत. आता आपण एक मोदक कट करूया. हे पहा, मस्त सेट झाला आहे आणि आतून क्रीम ही खूप छान दिसत आहे. चला तर मग रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.